कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी अपेक्षेप्रमाणे नामदार हसन मुश्रीफ यांचे कट्टर समर्थक सूर्यकांत पाटील यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसभापतीपदी मानसिंगराव गायकवाड गटाच्या राजाराम चव्हाण यांची निवड झाली आहे. बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्याबरोबरच शेतकरी, अडते, व्यापारी, हमाल, तोलाईदार यांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याशिवाय बाजार समितीच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येईल, असं नूतन सभापती सूर्यकांत पाटील यांनी सांगितलं. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कागल तालुक्यातील बाचणी गावच्या सूर्यकांत पाटील यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसभापतीपदी येळवण जुगाईचे राजाराम चव्हाण यांना संधी मिळाली आहे. शहर उपनिबंधक प्रिया दळणकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित सभेमध्ये या निवडी झाल्या. या दोन्ही पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्यानं निवडी बिनविरोध झाल्याचं पीठासीन अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. रविवारी केडीसीसी बँकेत झालेल्या बैठकीनंतर सभापती, उपसभापती पदाची नावं विशेष दूतामार्फत पाठवण्याचं निश्चित झालं होतं. त्यानुसार गोकुळचे संचालक युवराज पाटील आणि भैया माने यांनी नेत्यांनी दिलेला बंद लिफाफा उघडून ही दोन्ही नावं जाहीर केली. निवडीनंतर नूतन सभापती सूर्यकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कोल्हापूर बाजार समितीच्या उत्पन्नवाढीसाठी अनेक मार्ग शोधले जातील. लवकरच कोल्हापूरच्या बाजार समितीचा 25 कोटी रुपयांवरील उत्पन्नाच्या वर्गवारीत समावेश होईल, असं सांगितलं. बाजार समितीच्या आवारातील रस्ते, गटारी, स्वच्छता, स्ट्रीट लाईट आणि शेतमालाच्या सुरक्षेसाठी विविध उपाय योजले जातील. शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलाईदार यांच्यासह सर्वच घटकांना आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यात येतील, असं सभापती सूर्यकांत पाटील यांनी सांगितलं.
मला जे माझ्यासमोर जे माझा कालावधी दिलेला आहे किंवा मला जे पुढं काम करायचं आहे, ते काम करत असताना या ठिकाणच्या आत्ताचं असणारं जे उत्पन्न आहे ते 20 कोटीपर्यंत आहे. ते मला कुठल्याही परिस्थितीत ते 25 कोटीच्या दरम्यान न्यायचं आहे आणि महाराष्ट्रातल्या 25 कोटी उत्पन्नाच्या ज्या मार्केट कमिटी आहेत त्याच्यामध्ये आपल्या मार्केट कमिटीचं पदार्पण व्हावं अशा पद्धतीचा संकल्प आजच्या ह्या निमित्तानं मी या ठिकाणी केलेला आहे.
कोल्हापूर बाजार समितीच्या आवारात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येईल, असंही त्यांनी जाहीर केलं. यावेळी शेखर देसाई, शिवाजी पाटील, सुयोग वाडकर, कुमार आहुजा यांनी अभिनंदनपर मनोगतं व्यक्त केली. मावळते सभापती प्रकाश देसाई यांनी त्यांच्या नावाप्रमाणे बाजार समितीत विकासगंगा आणल्याचे गौरवोद्गार नंदकुमार वळंजू यांनी काढले, तर माजी सभापती भारत पाटील यांनी अभ्यास करण्यात वेळ घालवला असा टोला वळंजू यांनी लगावला. आभार मानताना भारत पाटील यांनी आपण केलेल्या कामाची यादी सांगत नंदकुमार वळंजू यांची फिरकी घेतली. निवडीनंतर नूतन सभापती आणि उपसभापती यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.